Shri Swami Samarth. तुळशीजवळ चुकूनही ठेवू नका या 5 वस्तू, अन्यथा व्हाल कंगाल. वास्तुशास्त्रात तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाची पूजा सुद्धा मनोभावे करण्यात येते. तुळशीची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. मात्र तुळशीच्या रोपाच्या संबंधित काही नियम आहेत, त्यांचे पालन करणे गरजेचे आहे. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की घराच्या आवारात तुळशीची पूजा नियमितपणे केल्याने लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. वास्तुशास्त्रानुसार घरात तुळशीचे रोप असल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. मात्र तुळशीच्या रोपाच्या संदर्भात लहान लहान गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यास त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होऊ शकतो. जाणून घ्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुळशीच्या रोपाच्या आसपास अजिबात ठेवू नयेत. 1. गणपती बाप्पाची मूर्ती. एका पौराणिक कथेनुसार एकदा नदीच्या किनाऱ्यावर गणपती बाप्पा ध्यान करत होते, तेव्हा तेथून तुळशी प्रकट झाली आणि सौंदर्य पाहून लग्नाचा प्रस्ताव ठेवला. मात्र गणेशजींनी त्यांना नकार दिला. यामुळे तुळशीने नाराज होऊन गणेशजींना 2 लग्नाचा शाप दिला. याच कारणामुळे तुळशीजवळ गणरायाची मूर्ती ठेवली जात नाही आणि त्यांना तुळस अर्पण सुद्धा केली जात नाही. 2. झाडू. तुळशीच्या रोपाच्या जवळ कधीही झाडू ठेवू नये, कारण झाडूचा वापर घरातील साफसफाई करण्यासाठी केला जातो. त्यामुळे झाडू तुळशीच्या रोपाजवळ ठेवू नये. झाडू तुळशीच्या रोपाजवळ ठेवल्यास घरात दरिद्रता येते. 3. चप्पल शूज. तुळशीच्या रोपाजवळ कधीही चप्पल शूज ठेवू नये, कारण असे केल्याने लक्ष्मी मातेचा अपमान होतो. लक्ष्मी माता नाराज झाल्याने त्या व्यक्तीला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. त्याच सोबत चप्पल आणि शूज हे राहू आणि शनीचं प्रतीक मानलं जातं. 4. शिवलिंग. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या रोपाजवळ शिवलिंग अजिबात ठेवू नये, कारण तुळस भगवान विष्णूला प्रिय आहे. तुळशीच्या पूर्वजन्मात नाव वृंदा होते. ती जालंधर नावाच्या राक्षसाची पत्नी होती. मात्र जालंधराच्या अत्याचाराला कंटाळून शिवजींनी त्यांचा वध केला होता. त्यामुळे शिवजींची पूजा करत असताना तुळशीचा वापर केला जात नाही. 5. कचराकुंडी. तुळशीच्या जवळपास कधीही कचराकुंडी ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या रोपट्याजवळ किंवा आसपास घाण कचरा कचराकुंडी ठेवल्यास आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.